सुप्रभात मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही रोहिणीच्या रूममध्ये येते. तर रोहिणी तिला बघत म्हणते की तू माझ्या रूममध्ये का आली, चल निघ इथून तू माझ्या रूममध्ये, तर येऊ नको तू परत. तर कला सांगते की रोहिणी मॅडम, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर रागावलेला आहे, मला वाटतंय की आपण आता बोलायची गरज आहे आपल्याला. तर रोहिणी सांगते की मला त्याची काहीच गरज नाही. तर कला सांगते की तुम्ही असं काय करताय, ज्या मनात आपल्या गोष्टी असतात ना त्या अजून गुंता करतात आपल्याला, आपण जर ते मनातून बाहेर व्यक्त केलं तर त्या गाठी आपोआप सुटत असतात, पण काही ना काहीतरी मार्ग काढूयात ना. तर रोहिणी सांगते की मला नाही काढायचं आहे, तू इथून जा ना, का आली आहे तू. तर इकडे कला सांगते की रोहिणी मॅडम, जे राहुलने केले त्यामध्ये तुमचं काहीच चुकी नाही आहे ना. तर इकडे लगेच रोहिणीला आठवतं की त्या टायमिंगला कसं ते ती स्वतः मिसेस खरेंना सांगत होती की नैना पळून गेलेली आहे, यामध्ये तुमची काही चूक नाही आहे. तर आत्ता पण कला तेच सांगते. तर कला बोलत असते की मॅडम तुम्ही ना प्लीज आता राहुल आणि नैनाच्या लग्नाला होकार द्या, माझी खूप मोठी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. कला सांगते की आणि हा मार्ग आहे फक्त, जर तुमच्याकडे दुसरा असेल तर तुम्ही सांगा. तर इकडे नैनाच्या पळून जाण्यामागे रोहिणी बोलली होती त्या टायमिंगला की माझ्याकडे एक उपाय आहे. इकडे कला सांगते की आपल्याला लवकरात लवकर निर्णय घ्यावा लागेल, कारण आपल्याकडे खूप टाईम कमी आहे आणि हे सगळं राहुलने केलं आहे, तर म्हणून तुम्हाला हे सगळी परवानगी द्यावा लागेल तुम्हाला. तर इकडे रोहिणीच्या मनात विचार करते की त्या टायमिंगला कसं ती बोलली होती की नैनाच्या जागेवर तुम्ही कलाला उभा करा, तर कला बोलते की नाही, मी नाही दीदीच्या जागेवर नाही राहणार. तर लगेच रोहिणी सांगते की तुझीच बहीण होती ती, तुझ्याच बहिणीने अशी काडी केली तर तुला पण ते निस्तारावंच लागेल. ते कला सांगते की तो चांदेकरांचा प्रश्न आहे ना. तर लगेच इकडे मनातल्या मनात रोहिणी बोलते की त्या टायमिंगला कसं ती जोरात ओरडून बोलली होती चांदेकरांना बेअब्रू करणं तुम्हाला हे खूप महागात पडणार आहे. तेव्हा कला कशी हो बोलली होती ते इकडे मनातल्या मनात नैना रोहिणी ही विचार करत असते. इकडे कला सांगत असते की रोहिणी मॅडम, मला कोणतंही इथे ना नातं हे फूट पाडून बिलकुल ही वळवायचं नाही आहे. आणि खरं तर सांगायचं ठरलं तर हे फक्त काय चांदेकरांचाच प्रश्न नाही आहे, हा आता खरेंचा पण प्रश्न झालेला आहे. कला सांगत असते की इथे नैना आणि राहुलच्या आयुष्याचा प्रश्न आहे, म्हणून तुम्ही प्लीज ह्या लग्नाला होकार द्या, नाहीतर तुम्ही ह्या होकार दिला नाही तर मला पुढची पावलं उचलावं लागतील. प्लीज एकदा हा शांतपणे बसून हा विचार करावा, माझे असे म्हणणं होतं. तर ते बोलून तिथून कलाही निघून जाते. तर इकडे मनातल्या मनात रोहिणी बोलते की OMG, ही काय मुलगी आहे, जो मी डाव खेळले होते ती परत माझ्यावरच हा डाव खेळते. तर इकडे खाली सगळे हॉलमध्ये जेवणाला ब्रेकफास्टला बसलेले असतात. तर इकडे आबा हे काही खात नसतात. तर सरोज बोलते की तुम्ही प्लीज खाऊन घ्या, कारण आता आम्ही सगळे रोहिणीसाठी थांबू. तर आबा सांगतात का नाही, मी पण थांबणार. तर इकडे लगेच कला वरून खाली येते. तर अद्वैत बोलतो की काय झालं गं. तर कला इकडे सांगते की आबा मी आत्यांना सांगितलं आहे तर ते त्यांनी ऐकलं आहे माझं, आता ते येतील खाली थोड्या टायमिंग. इकडे सरोज बोलते की तू कोण आहे गं, तुला वाटतं की आमच्या घरातल्या इथे लोकांना तू काय तुझ्या डोक्यासारखं नाचवेल का, शानी समजती का तुला, मोठी झाली का तू खूप. तर लगेच कला सांगते की असं नाही आहे काही मॅडम, मी फक्त रोहिणी मॅडमला बोलवायला गेले होते कारण ते कालपासून खाली नव्हत्या आल्या. तर लगेच सरोज सांगते की एवढा मोठापणा दाखवायची काही गरज नाही आहे कला, आणि तू इथे ना कोणी काही लागत नाही. कोण म्हणलं की तू स्वतः दुसऱ्यांना समजवलं की लोकं तुझं लगेच ऐकतात म्हणून. सरोज सांगते की आम्ही कालपासून तिला समजवतोय, ती खाली आली नाही आणि तू आत्ता गेली आणि ती लगेच खाली येईन का. तेवढ्यातच रोहिणी तिथे खाली येते. तर ते बघून इकडे सरोजला धक्का बसतो. तर ती लगेच बोलते की आबा ह्या मुलीला ना, तर लगेच आबा सांगतात की सरोज तू प्लीज गप्प बस, आता आली आहे ना रोहिणी, आता तू हा विषय काढू नको, नाहीतर मुख्य मुद्दा ना हा मागेच राहतो. तर आबा सांगतात की आता रोहिणी तू काय ठरवलंय पुढं काय करायचं. तर रोहिणी सांगते की अद्वैत मला तुझ्याशी बोलायचंय. तर अद्वैत सांगतो की बोल ना आत्या. तर इकडे रोहिणी सांगते की सगळ्यांसमोर नाही बोलायचं, मला तुझ्याशी एकांतीत बोलायचं आहे. तर लगेच इकडे सरोज सांगते काय बोलायचं आहे त्याच्यासोबत, आमच्यासमोर पण बोल ना. तर रोहिणी सांगते की मला त्याच्याशी बोलायचं आहे ना, मी त्याच्याशी बोलते आता. तर आबा सांगतात की काय ते बोलायचं आहे ना ते सगळ्यांसमोर बोल, आम्हाला पण कळू दे तुझ्या डोक्यात काय चाललंय ते. तर अद्वैत सांगतो की बोलतो की आबा तुम्ही राहू द्यात, मी बघतो काहीच बोलायचं आहे आत्याला. तर ते दोघं तिथून निघून जातात. इकडे अद्वैत सांगतो की बोल आत्या तुला काय बोलायचं आहे आता. तर रोहिणी सांगते की अद्वैत तुला माहिती आहे ना की तुझा भाऊ कसा आहे, लहानपणापासूनच तो कसा आहे ते तुला माहिती आहे, म्हणून तू त्याला प्रोटेक्ट आत्तापर्यंत करत आला. तर अद्वैत सांगतो की पण मी तुला आता काय सांगतोय तू माझा ऐक, आपल्याला त्या सरेंच्या घरी जावंच लागल. तर रोहिणी सांगते की हो मी जाऊन आम्ही त्याला नाही म्हणते, पण मला ना त्याच्या आधी तुला माझ्या राहुलसाठी मला एक काम करायचं आहे. अद्वैत सांगतो काय कोणची गोष्ट तुला काही हवं आहे का. तर रोहिणी सांगतो की मी तुला आत्ता नाही सांगू शकत, ते मी तुला उद्या. इकडे रोहिणी सांगते की तुला जर असं वाटत असेल की मी सरेंच्या घरी यावं तर तुला माझी एक गोष्ट करावं लागेल, मी जे मागाल ते तुला द्यावं लागेल मला, तुला बोल आता तुला हे मान्य आहे की नाही. इकडे लगेच अद्वैत सांगतो की हो मी द्यायला तयार आहे. रोहिणी सांगते की हे माझं प्रॉमिस समज तू. तर लगेच अद्वैत तिला प्रॉमिस देतो आणि बोलतो की हो मी तयार आहे. तर इकडे रोहिणी ही हॉलमध्ये येते आणि बोलते की आबा मला हे लग्न मान्य आहे, माझं आणि माझ्या राहुलचं आणि त्या नैनाचं लग्न मी करायला तयार आहे. तर इकडे सगळ्यांना धक्का बसतो. तर राहुल हा चकित होतो आणि त्याला पण धक्का बसतो. तर आबा सांगतात की वा मग तयारी टाईम कशाला लागायला, आपण आजच सरेंच्या घरी जाऊयात आणि लग्नाची मागणी करूयात आणि कला तूही आमच्यासोबत. इतर कला ही सरोजकडे बघते. तर आबा बोलतात की मी सांगतोय कला म्हणून ती येत, म्हणून कला ही हो बोलते. तर इकडे लगेच आबा सांगतात की तू अगं बहीण लागती तिची, म्हणून तुझं पण दुहेरी नातं आहे ना, म्हणून तुला पण यावं लागेल. तर लगेच राहुल सांगतो की मी पण येतो, मग मी जस्ट 15 मिनिटात आवरतो. तर लगेच आबा सांगतात का अद्वैत फक्त तू मी कला आणि फक्त रोहिणी येणार आहे, बाकी कोणीच नाही. मला त्या सरांच्या घरी ना मला बिलकुल वादविवाद नकोय, म्हणून आम्ही चौघच जाऊ फक्त. आता घ्या जेवून, मग आपण लवकर निघूया.
इकडे सरेंच्या घरी दोन बाया आलेल्या असतात आणि ते बोलतात की अगं आम्ही तुला एक विचारायला आलो होतो. तर संगीता बोलते की विचारा ना. तर लगेच ती एक बाई बोलते की अगं आम्ही तुला हे सांगायला आलो होतो, म्हणजे विचारायला आलो होतो की इथे सगळे कोल्हापुरात ना एकच बातमी पसरली होती ती नैनाची. तर ते ऐकून इकडे संगीताला धक्का बसतो. तर दुसरी बाई बोलती की आम्हाला असं कळलं होतं की नैना ही प्रेग्नेंट आहे म्हणून. तिकडे काजल आणि संगीताला ते ऐकून धक्का बसतो. तर संगीता बोलते असं काय बी काय बोलताय तुम्ही आणि तुम्हाला कोणी सांगितलं, कोणी ही गोष्ट पसरवली? लगेच संगीता बोलते की अगं रंगा तुला तर माहिती आहे ना की आमच्या घरात आता काय चाललंय ते. लगेच रंगा बोलते की अगं आत्या मागं ते काय काय झालं आणि काय काय होऊन गेलं ना ते सगळं माहिती आहे मला. हे मलाच नाही माहिती, हे तर सगळ्या गावाला माहिती आहे आणि जे तू आता सांगतीये ना ते आधी सगळीच पाण्यासारखं वाऱ्यासारखी पसरलेली आहे ती.
गीता बोलते की अशी कोणी बातमी पसरवली नैनावर? तर लगेच दुसरी बाई सांगते की अगं आणि अजून हे पण तर जाऊ दे, अजून हे पण कळालंय की हे सगळं त्या चांदेकरांच्या राहुलने केलेलं आहे. आता ते ऐकून इकडे परत धक्का बसतो दोघींना पण. ती रंगा बोलते आम्ही काही तुला इथे त्रास द्यायला आलेलो नाही, आम्ही तुला उलट हे सांगायला आलोय की ह्या अशा परिस्थितीत आम्ही तुला सोबत आहोत. अगं तू गरीब आहे म्हणून तू काय सगळं ऐकून घेणार आहे का? आता तुला सांगते मी, मागच्या वेळेस नैना त्या लग्नातून पळून गेली होती तर तेव्हा पण तुला सगळं ऐकावं लागलं होतं, पण त्या लग्नात यांना कुठं माहिती की तो नवरदेवच चांगला घोडा लावित होता तुम्हाला. आणि आता ह्या गोष्टीत पण ना त्याचीच चूक आहे तर तू का गप बोलती? तर लगेच संगीता बोलते मी काय करणार गं, मग आता आमची पडती बाजू आहे. तर लगेच रंगा सांगते काय पडती बाजू, काय बी नसती ती. तर म्हणते तू आत्ताच जा आणि त्यांना जाब विचार चांगला. तर लगेच संगीता बोलते की अगं काय बोलतीये? तर ती रंगा सांगते की इथंच चुकतं गं तुझं, मग तेव्हा तर जोमात काम करते आणि तेव्हा हवं ते तोंड तर तेव्हा तुझं तर खालीच मान पडते गं. तिकडं ते बोलत असताना लगेच तिथे चांदेकर येतात. तर त्यांना बघून लगेच संगीता ही उठते आणि बोलते की या ना आतमध्ये, या या. तर लगेच आबा बोलतात की आलोच आम्ही. तर संगीता बोलते की मी तुम्हाला पाणी आणि ते आणते, बसा तुम्ही. तर लगेच तिथे रंगा बोलते काही गं तू आता बोल ना काहीतरी, तुला नाही बोलायचं तर मी बोलते थांब. तर लगेच रंगाही त्यांना सांगत असते की ती रंगा बोलते की काय हो अद्वैतराव, तुम्ही आमच्या संगीताला आणि आमच्या कलाला लग्नाच्या वेळेस किती बोलला हो तुम्ही, तर तुम्ही डायरेक्ट त्या पोलिसांना बोलवायला लागले होते. तुम्हाला माहिती की एवढ्या कोल्हापुरात त्यांची किती बेइज्जती झाली होती ते. काय तुम्ही मोठे माणसं आहे म्हणून तुम्ही तर सगळं ते टीव्हीवरच दाखवलं, तुम्हाला माहिती का तिची परिस्थिती काय होती त्या टायमिंगला. ते बोलतात की तुम्ही तर मीडियाला बोलवलं होतं, आता बोलवा ना, तुमच्या मुलाची चूक आहे, आता कसं बोलावणार तुम्ही, आता तुमच्या स्वतःच्याच घराला डाग पडला ना. तर लगेच रोहिणी बोलती काय होतो खरे, तुम्ही सांगा ना त्यांना गप राहायला, काय बोलताय ते. तर संगीता सांगते गप ना गं रंगे, काय बोलतीये तू, त्यांना आतमध्ये तरी येऊ दे. तर लगेच ते बोलतात की ओ आत्याबाई, जे बोलायचं ते आमच्यासोबत बोला ना, आता तुम्ही पण एक स्त्री आहे ना आणि तुम्हाला माहिती आहे की तू किती बोला, जर तुमच्यासोबत असं झालं असतं तुम्हाला कसं वाटलं असतं. संगीता सांगते कल्पना आणि रंगा तुम्ही प्लीज गप्प बसा ना. तर लगेच रंगा बोलते की अगं हे मोठ्या घरच्या मुलं ना अशीच असतात, लहान मुलांना
लहान घराच्या मुलींना पकडतात आणि नंतरून त्यांचा हात सोडून देतात. रंगा सांगते की त्या टायमिंगला कसं बोलत होता की आमचे संस्कार, आमचं हे न ते, आता तर तुमचं हे सगळं नाणं खोटंच निघालं ना. आता आजोबा काहीतरी बोला ना, तुम्ही का गप्प बसलात? ते ओरडतच कला बोलते ती एक शब्द पण नाही काढायचा आता तुम्ही दोघींनी, समजलंय तुम्हाला मावशी? तर लगेच रंगा बोलते की का गं काय बोलतीये कला तू, तुझ्या डोक्यावर परिणाम झाला का? एवढं सगळं झालं तरी तू त्यांच्याकडून का उभी आहेस? तर कला सांगते की हो मावशी, मी त्यांच्याकडूनच राहील, कारण मी आता चांदेकरांची सून झालेली आहे आणि म्हणून ना त्यांच्याकडूनच बोलणार आहे. आणि माझ्या कुठल्याही घराबद्दल जर तुम्ही बोललात ना तर मी ते ऐकून घ्यायला बांधील नाही आहे. तुम्ही ना प्लीज त्या अद्वैतला काही बोलायचं नाही हा, कारण या सगळ्यामध्ये ना जास्त फसवणूक अद्वैत रावांचीच आहे. त्रास झालेला आहे त्याला, पण तुम्ही त्याला अजून त्रास देताय, समजले तुम्हाला? मी ते बिलकुलही खपवून घेणार नाहीये, तुम्ही लक्षात घ्या ते. तर रंगाही सांगते की काय गं कला, तुला काही समजतं का? आम्ही तुझ्या बहिणीसाठी आणि तुझ्या आईसाठी आम्ही भांडायला आलो होतो, पण आता तू तर आमच्यावरच उलटून पडली गं. कला सांगते की असं नाही, आम्हाला माहिती आहे तुम्ही आमच्यावर खूप प्रेम करतात आणि तुम्हाला आमचं खूप आहे, म्हणून तुम्ही आत्ता ना आम्हाला एक खूप महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचं आहे, तुम्ही आता इथून गेले ना तर बरं होईल, तेच आम्हाला पुढं बोलता येईल म्हणून. लगेच रंगा बोलते की तुम्हाला सांगते आजोबा, एक खरी गोष्ट आहे, आता जी तुम्हाला ती सून म्हणून आली ना ती तुम्हाला लाखात एक भेटलेली आहे आणि ती तुमचं ना सांद हे सगळं सोनं करून टाकेल. इकडे संगीता बोलते की मी खरंच तुमची माफी मागते, पण मला असं काही बोलायचं नव्हतं, पण ते काही बोलल्या एवढं बोलायला लागले की मला काही सुचतच नाही. तुम्ही बसा ना, मी तुम्हाला चहा घेऊन येते. कला बघ तू. तर लगेच इकडे सगळे चांदेकर हे घरात बसतात. तर इकडे रोहिणी बोलतात की मला ना खूप पाणी प्यायचं होतं, आज खूप गरम होतं आहे म्हणून मला आल्या आल्याच पाणी प्यायचं होतं, पण त्या बाया आल्या डायरेक्ट बोलायला लागल्या म्हणून मी काही बोललीच नाही. मग तर कला सांगते की रोहिणी मॅडम सॉरी, पण मी तुम्हाला आणते पाणी, तुम्ही बसा. तर रोहिणी बोलते नाही नाही तू बस, तू बघ यांना, मी जाते आणि घेऊन येते पाणी. तर रोहिणी आतमध्ये येते. तर इकडे संगीता ही चाय टाकत असते. तर रोहिणी बोलते की काय हो सर, मी तुम्हाला काय बोलले होते आठवतं आहे का मागं? तर लगेच सगळं ही आठवत असते की कशी रोहिणी बोलली असती की तुम्ही जर नैनाला पाठवलं तर तुमची त्या घरात कला पण आहे, नाही तर तुम्हाला तिला इथे तुमच्या घरातच बसवावं लागतं. तर इकडे संगीता बोलते की हा मला लक्षात आहे ते. तर लगेच रोहिणी बोलते की एवढी कन्फ्यूज व्हायची काही गरज नाही आहे ना मग, तर तुम्ही काय ठरवलं आहे? तर लगेच संगीता सांगते की मी ते सांगितलं होतं नैनाला, पण ती तर तेवढ्यातच रोहिणी बोलते की तुम्ही काय बोलताय तुम्हालाच माहिती आहे, तुम्ही पूर्ण कन्फ्यूज झाला आहेत. पण आता ऐका, डॅड जेव्हा बोलतील राहुल आणि नैनाच्या लग्नाला तर तुम्ही फुल नकार करायचा त्या लग्नाला, समजले तुम्हाला? कसं होऊन हे लग्न करून घ्यायचं नाही आहे. तर इकडे संगीता बोलते की असा कसा नकार करायचा आत्याबाई मी? तर लगेच रोहिणी सांगते की असा कसा म्हणजे डायरेक्टली नाही बोलायचं, विषय संपला तिथे. इकडे सरोज ही राहुलला बोलते की काय बोलली रे तुझी आई माझ्या मुलाला, जर तुला सांगते माझ्या मुलाला त्या तुमच्यामुळं काही त्रास होत असेल तर गाठ माझ्याशी आहे राहुल, तुझ्या आईला आणि तू समजून घेते. तर इकडे आबा सांगतात की मी इथे माझ्या राहुलला आणि नैनाचा हात मागायला आलो होतो, मला हे लग्न करायचं, मला यांचं लग्न लावून द्यायचं होतं म्हणून मी मागणी करायला आलो आहे. तर इकडे लगेच संगीता बोलते की पण मला हे लग्न मान्य नाही आहे म्हणून मी नाही बोलते आहे. तर लगेच इकडे नैना बोलते, काय बोलते तुला समजते का? माझी चूक माझी चूक करून मला अजून किती बोलशील? आता मी तुला सांगते की मी काही करून ना आता मी डायरेक्टली राहुलसोबतच लग्न करणार आहे, म्हणून तू काहीही बोल, आता मी लग्न करून त्यांच्या घरातच जाणार आहे. तर इकडे ती ऐकून संगीता आणि रोहिणीला मोठा धक्का बसतो. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.